संध्याकाळची वेळ आणि घरात घुसून बिबट्याने केला एका कुत्र्यावर हल्ला. पुढे मात्र असं भयंकर घडलं की बिबट्यालाच, म्हणजेच जंगलाचा शिकारी समजला जाणारा बिबट्या उलटे पाय घेऊन पळू लागला. असं थरकाप उडवणारं काय घडलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. संध्याकाळची वेळ, घरासमोरचा कुत्रा आनंदाने खेळत होता. मात्र पुढच्या क्षणी अचानक संपूर्ण वातावरणामध्ये भीतीची लहर उमटली. काळोख्या रात्रीच्या सावटातून एक सावध लपून बसलेल्या शिकाऱ्याने आपली चाल साधली होती. तो होता बिबट्या. बिबट्याची नजर या निष्पाप कुत्र्यावर खिळली होती. तो सावकाश, अगदी भक्षकाच्या सहजतेने पुढे सरकला. क्षणाचाही विलंब न लावता त्याने श्वानावर विजेच्या वेगाने झेप घेतली. एका क्षणात संपूर्ण दृश्य बदललं. कुत्र्याने किंचाळत जीवाच्या आकांताने सुटका करण्याचा प्रयत्न केला, पण बिबट्याची पकड इतकी मजबूत होती की सुटण्याचा काही मार्ग नव्हता. बिबट्याच्या धारदार सुळे त्या श्वानाच्या मानेभोवती घट्ट बसले होते. पण अचानक काहीतरी विचित्र घडतं. पुढच्या पाच सेकंदामध्ये या कुत्र्यानं जो प्रतिकार केलेला आहे तो पाहिल्यानंतर तुम्हाला देखील धक्का बसेल. जो बिबट्या श्वानाला आपल्या तावडीतून सुटू देत नव्हता, त्यानेच एका क्षणात आपली पकड सैल केली आणि तेथून उलटे पाय करून निसटला. लोकांना डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. इतक्या ताकदवान शिकाऱ्याने अचानक पळ का काढला? कुत्र्यानेही धैर्याने प्रतिकार केला, पण बिबट्याला गोंधळात टाकले. काही असो, जंगलाचा हा शिकारी आज एका पाळीव श्वानासमोर हतबल झाल्याचं पाहायला मिळते. ही संपूर्ण घटना सोशल मीडियावरती प्रचंड viral झाली आहे. अनेकांनी या थरारक क्षणावर आपली प्रतिक्रिया देखील व्यक्त केलेली आहे. Wild animal earth nine eight नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केलेल्या व्हिडिओला लाखो लोकांनी पाहिलं आहे. काही जण बिबट्याच्या वेगाने चकित झाले असून तर काहींनी श्वानाच्या धैर्याचं कौतुक केलेलं आहे. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, बिबट्याला लढायचं कसं हे माहीत आहे, पण गरीब पाळीव कुत्रा अजान आहे. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलं आहे, कुत्र्याने जिगर दाखवली म्हणूनच तो आता जिवंत आहे. ही घटना पाहून स्पष्ट होते की कधी कधी शौर्य आणि धैर्य ही पराक्रमी शिकाऱ्याला माघार घ्यायला भाग पाडू शकतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.